बुधवारी सकाळी आठ वाजून सत्तेचाळीस मिनिट घड्याळाचा हा काटा जेव्हा या वेळेवर आला तेव्हा कोणालाही कल्पना नव्हती की महाराष्ट्राच्या राजकारणातला एक धगधगता ज्वालामुखी शांत होणार आहे. बारामतीचं आभाळ नेहमीसारखं नव्हतं. धुक्याची चादर पसरली होती आणि त्याच धुक्यातून एक हेलिकॉप्टर लँडिंगसाठी खाली येत होतं. पण अचानक काहीतरी विस्फटलं, एक भीषण आवाज झाला आणि काही क्षणातच सगळं संपलं. महाराष्ट्राच्या राजकारणातला दादा माणूस उपमुख्यमंत्री अजित पवार आता आपल्यात नाही आहेत ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि अख्खा महाराष्ट्र सुन्न झाला. ज्या बारामतीनं अजितदादांना तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं, ज्या बारामतीनं त्यांना शून्यातून विश्व निर्माण करताना पाहिलं, त्याच बारामतीच्या मातीत आज एक अघटित घडलं. जिल्हा परिषदेच्या निवडणुकांचा रणसंग्राम सुरू होता. कार्यकर्त्यांमध्ये उत्साह भरण्यासाठी दादा निघाले होते. नेहमीप्रमाणे पहाटे उठून कामाला लागणारे दादा चार सभांचा धडाका लावण्यासाठी सज्ज होते. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. बारामती विमानतळाच्या धावपट्टीवर लँडिंग करताना दृश्यमान्यता कमी झाली आणि हा काळाचा ठोका चुकवणारा अपघात झाला. या अपघाताच्या काही मिनिटांआधी नेमकं काय घडलं होतं याचाच सर्वात धक्कादायक वास्तव समोर आलं आहे. माजी आमदार यशवंत माने यांना सकाळी आठ वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी एक कॉल आला होता. माने सांगतात की अजितदादा मला नेहमी त्यांच्या खास हॉटेलवरून फोन करायचे. आजही त्याच वेळेला माझ्या फोनची रिंग वाजली. मला खात्री आहे की तो दादांचाच फोन होता. पण नियतीचा खेळ बघा, त्या क्षणी माने यांचा दुसरा कॉल सुरू असल्यानं दादांचा तो फोन वेटिंगवर पडला. कोणाला ठाऊक होतं की जो वेटिंगवर पडलेला कॉल दादांचा शेवटचा संवाद असू शकतो. यशवंत माने आजही या आठवणीने थरथरत आहेत. त्यांचा आवाज दाटून येतोय. जर मी फोन उचलला असता तर कदाचित दादांनी काहीतरी सांगितलं असतं. ही रुखरुख त्यांच्या आयुष्यभर बोचत राहणार आहे. दादांचा तो शेवटचा प्रयत्न, तो शेवटचा कॉल नेमका कशासाठी होता? त्यांना काही धोक्याचा इशारा द्यायचा होता की नेहमीप्रमाणे कामाबद्दल बोलायचं होतं? हे रहस्य आता त्या विमानाच्या ढिगाऱ्याखाली गाडलंय. पण हा आठ वाजून सत्तेचाळीस मिनिटांचा आकडा आता महाराष्ट्राच्या इतिहासात कधीही न विसरता येणारा क्षण बनलाय. अपघाताची बातमी समजताच बारामतीसह संपूर्ण राज्य हादरून गेलं. ज्या नेत्यानं कधीही थकवा मांडला नाही, जो माणूस घड्याळाच्या काट्यावर धावायचा, तो आज कायमचा शांत झालाय. विद्या प्रतिष्ठानच्या प्रांगणात जिथे आनंदाचे सोहळे व्हायचे तिथे आज शोककुळा वातावरण आहे. दादांचं पार्थिव जेव्हा बारामतीत आणलं गेलं तेव्हा जमलेल्या हजारो कार्यकर्त्यांच्या डोळ्याला अश्रूंचा बांध फुटला. दादा परत या अशा आतर्क हाका बारामतीच्या गल्लीबोळात घुमत होत्या. पण आज उत्तर देणारा नेता तिथे नव्हता.
राज्य सरकारनं या घटनेचे गांभीर्य ओळखून तातडीने तीन दिवसांचा राज्यव्यापी दुखवटा जाहीर केला. केवळ महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण देशातून शोकसंवेदना व्यक्त होतीये. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनीही या घटनेवर तीव्र दुःख व्यक्त केलं असून ते स्वतः दादांच्या अंत्यसंस्कारासाठी बारामतीत दाखल होत आहेत. एका राज्याच्या उपमुख्यमंत्र्यासाठी देशाच्या सर्वोच्च नेत्यानं धावून येणं हे दादांच्या कर्तृत्वाची साक्ष देत आहे. अजित पवार म्हणजे केवळ एक नाव नव्हतं तर तो एक प्रशासनाचा वचक होता. पहाटे पाच वाजता कामाला लागणारा हा नेता अधिकाऱ्यांच्या पळता भुई थोडी करायचा, पण आज त्याच कार्यक्षम हातांना नियतीनं कायमचं बांधून ठेवलं. बारामतीमधील ज्या विमानतळाचा त्यांनी विकास केला त्याच धावपट्टीवर आज त्यांच्या आयुष्याची अखेरची ओळ लिहिली गेली. अपघात नेमका कशामुळे झाला, तांत्रिक बिघाड होता की मानवी चूक की केवळ निसर्गाचा कोप, या सर्वांची उत्तरं शोधण्यासाठी आता चौकशीचे आदेश दिले गेले. ज्या कुटुंबानं महाराष्ट्राला नेतृत्व दिलं त्या पवार कुटुंबावर आज दुःखाचा डोंगर कोसळला. ज्येष्ठ नेते शरद पवार, सुप्रिया सुळे आणि कुटुंबातील इतर सदस्य बारामतीत पोहोचले. शरद पवारांच्या चेहऱ्यावरचं ते दुःख शब्दात मांडणं अशक्य आहे. ज्या पुतण्याला त्यांनी राजकारणाचे धडे दिले, ज्या पुतण्याला त्यांच्या सावलीसारखं वाढवलं, आज त्याला निरोप देण्याची वेळ त्यांच्यावर आली. ही वेळ कोणत्याही कुटुंबासाठी सर्वात भीषण आणि संपूर्ण महाराष्ट्र आज या कुटुंबाच्या दुःखात सहभागी आहे. बारामतीच्या विद्याप्रतिष्ठानाच्या मैदानावर लोकांचा महापूर लोटला. कोणी कोल्हापुरातून आलंय, कोणी गडचिरोलीहून आलंय. प्रत्येकाच्या डोळ्यात एकच भावना आहे, आमचा माणूस गेला. राजकीय मतभेद बाजूला सारून सर्व पक्षाचे नेते आज बारामतीत जमले, कारण राजकारणात वाद असू शकतात. अजितदादांसारख्या दिलदार शत्रूलाही मानणारा मोठा वर्ग आहे. आज बारामतीची प्रत्येक चूल पेटलेली नाहीये, प्रत्येक घर आज पोरकं झाल्यासारखं वाटतंय. सकाळी अकरा वाजता अंत्यसंस्काराची वेळ ठरवण्यात आली आहे. संपूर्ण बारामतीत कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला. लष्कराचं हेलिकॉप्टर आणि ताफा सज्ज आहे. शासकीय इमारतीत दादांचा अखेरचा निरोप दिला जाणार आहे. तोफांची सलामी दिली जाईल, तिरंगा फडकवला जाईल. पण बारामतीच्या मातीचा हा पुत्र आता पुन्हा कधीही सभेच्या मंचावर दिसणार नाही. मी काम करून दाखवीन असं ठासून सांगणारा हा नेता आता शांत झाला. या अपघाताचं विश्लेषण करताना तज्ज्ञ सांगतात की बारामती भागात सकाळी खूप दाट धुकं असतं. विमानतळाच्या लँडिंगच्या वेळी दृश्यमानता अत्यंत कमी होती. पायलटला धावपट्टीचा अंदाज आला नसावा किंवा तांत्रिक बिघाडामुळे हेलिकॉप्टरवरील नियंत्रण सुटलं असावं. पण खरं कारण काहीही असो, महाराष्ट्रानं आपला एक रोखठोक नेता गमावलाय. तो आठ वाजून सत्तेचाळीस मिनिटांचा कॉल कदाचित दादांचा शेवटचा निरोपच होता, जो कोणालाही ऐकता आला नाही. अजित पवार यांच्या जाण्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मोठी पोकळी निर्माण झाली. पक्ष आता कोणाच्या नेतृत्वाखाली पुढे जाणार, बारामतीचं भविष्य काय, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत.